भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा सहावा वर्धापन दिन पंढरपूर तालुक्यातील रोपळे येथे साजरा करण्यात आला. शिवाजी बाबा पाटील विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अरुणकुमार कांबळे हे होते, तर संस्थापक अध्यक्ष उत्तमराव पवार, निमंत्रण कृष्णात जाधव, संपर्क प्रमुख केशवराव लोखंडे, उपाध्यक्ष उल्हास वाघमोडे, कार्याध्यक्ष सरदार बंगे, सचिव अनिल पाटील, मार्गदर्शक तानाजी पाटील, महिला प्रदेश अध्यक्ष राजश्री पवार, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुनीता कांबरे, महिला सचिव तमन्ना शेख, ऊर्जा विभागाचे प्रमुख शंकर कदम, मुंबई विभाग अध्यक्ष रवींद्र ढोले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष किरण शिंदे, मुंबई विभाग महिला अध्यक्ष स्मिता कदम, मराठवाडा विभाग अध्यक्ष गजेंद्र कुटे, विदर्भ मराठा संपर्क प्रमुख महादेव सुरवसे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख लखन घाडगे, महाराष्ट्र अध्यक्ष अमोल चिकणे, पश्चिम महाराष्ट्र सचिव संभाजी भोसले, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार मनोज डोके, राज्य युवक अध्यक्ष लक्ष्मण पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष प्रभू माने, पश्चिम महाराष्ट्र युवक उपाध्यक्ष किरण भांगे राजे, युवक उपाध्यक्ष सुशांत एरुडकर यांच्यासह दिनकर योगिता टिपणीस, बावीस शेती या मीना पटेल, प्रभाकर मयेकर, महेश बापसराफ सांभाळकर, यशवंत लोखंडे, सूर्यकांत देशमुख, कृष्णा पाटील, अप्पासो कांबळे, दशरथ पाटील, सुरेश वाडकर, तेजश्री कुंभार, अजय कारंडे, धनंजय राडे, अमोल रायकर, स्वाती रायकर, सोमनाथ मिले, संदीप पाचपुते, अनुप जोशी, अनिरुद्ध साबळे, मनोज पाटील, अरुण कुमार खिची, सोनाली बनसोडे, संजय पाचारणे, संगीता काळे, काशीनाथ शेलार, जगदीश पाटील, रोपळे गावचे माजी सरपंच दिनकर कदम आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थित सर्वांना भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ देण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सोलापूर जिल्हा व सर्व तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वागतपर सत्कार करण्यात आला. देशातील भ्रष्टाचाराचे समूळ उच्चाटन करण्यासाठी युवकांचे या चळवळीत मोलाचे योगदान महत्त्वाचे आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून अहिंसात्मक मार्गाने भ्रष्टाचाराच्या विरोधात ही चळवळ नेत्यांनी काम करत आहे आणि भविष्यातही करत राहील, यासाठी समाजातील सर्व घटकांचे योगदान या चळवळीत असावे, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष उत्तमराव पवार यांनी केले. तर भ्रष्टाचार ही देशाला लागलेली कीड आहे, देशाच्या प्रगतीसाठी भ्रष्टाचार मुक्त समाज ही काळाची गरज असल्याचे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुणकुमार कांबळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. सोलापूर जिल्हा भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनायक निंबाळकर, प्रमिला झुंबारे, भास्कर कदम, वर्षा गायकवाड, अमित गायकवाड, अनिल रोंगे, मारुती क्षीरसागर, धर्मराज जाधव, दत्तात्रय रोकडे, सागर गणगे यांच्यासह संघटनेच्या सर्व तालुका पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या संयोजनाची जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाला संपूर्ण राज्यातून भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच रोपळे पंचक्रोशीतील स्त्री पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्तम पवार, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संस्थापक अध्यक्ष.
आज आमच्या संघटनेचा सहावा वर्धापन दिन आज अ, सोलापूर येथे रोपळे गावात होत आहे. तर या रोपळे गावातील वर्धापन दिनासाठी जमलेल्या आज पदाधिकाऱ्यांच्या समोर आपण अशा पद्धतीची भूमिका मांडणार आहोत की संघटनेची आजपर्यंतची जी काही कार्यपद्धती आहे, जी काही कामं झालीत, याच्या अनुषंगाने जी बैठक होणार आहे त्यात त्याचा आढावा घेतला जाईल आणि पुढील वर्षात कोणत्या पद्धतीनं अ, सर्वसामान्य जनतेच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर कशा पद्धतीनं काम करायचं आहे याचे मार्गदर्शनसुद्धा आज या अ, मेळाव्याच्या अनुषंगानं करण्यात येणार आहे आणि त्याचं नियोजन देखील आपण या बैठकीत होणार आहे. त्यासाठीचे ठराव वाचन आहे ते सुद्धा होणार आहे. जे ज्या अ, मागील वर्षात ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून जे काही प्रश्न मार्गी लावले आहेत त्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी अ, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच अ, सर्वसामान्य जनतेतील काही लोकांनी, समाजातील लोकांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा एक कृतज्ञता सुद्धा या सत्काराच्या माध्यमातून आपण व्यक्त करणार आहोत आणि त्या अनुषंगानं त्यांनाही आम आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचेसुद्धा आपण या ठिकाणी सत्कार घेणार आहोत.